आमचं आव्हान हेच आहे की बँकेने खूप काही सुविधा पुरवलेल्या आहेत, लॉकर सिस्टम दिलेला आहे, इवन फ्री ऑफ कास्ट पण तुम्हाला सेवा पुरवली जात आहे. तर तुम्ही बाबा इतकं दागिने पैसे घरी न ठेवता आपल्या अकाउंटवर किंवा लॉकरमध्ये बाबा सदरचे दागिने ठेवावे, हेच आम्ही रबाळे पोलीस ठाणेकडून आवाहन करतो. सदरची कारवाई आहे, ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त भारंबे साहेब, माननीय सह पोलीस आयुक्त येनपुरे साहेब, माननीय अतिरिक्त पोलीस आयुक्त साकोरे साहेब, परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त डहाणे साहेब आणि एबल म्हणजे वाशी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त गावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. सगळ्यात जास्त मी माझ्या डिटेक्शन टीमची कौतुक करतो. एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा होती, तर त्या दिवशी फिर्यादी रणजित सिंग कल्याणसिंग राजपुरोहित हे त्यांच्या कुटुंबासह मंदिरमध्ये दर्शन घेण्यासाठी गेलेले होते. मंदिरवरून ते परत आले, त्यावेळी त्यांचा मेन गेट आणि बेडरूमचा टाळा हे तुटलेला दिसला. त्यांनी आत जाऊन तपासणी केली, त्याच्यामध्ये त्यांचे जवळपास पस्तीस ते सदोतीस तोळे सोने, दीड किलो चांदी आणि रक्कम जवळपास साडे पंधरा लाख रुपये चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यास येऊन तक्रार दिली. त्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा दाखल केला. घटनास्थळी स्वतः पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री डहाणे सर यांनी व्हिजिट केली, A C P Vashi division Gawade sir यांनी व्हिजिट केली. तत्कालीन त्यावेळी senior P I Dhumal sir होते, क्राईम साहेब थिटे साहेब आणि डिटेक्शन ऑफिसर त्यांनी घटनास्थळी जाऊन बारकाईने पाहणी केली. सध्या त्या ठिकाणी आपल्याला कुठलाही क्लू नव्हता. सी सी टी व्ही फुटेजमध्ये फक्त आपल्याला तिथून एक स्कूटीवर जात असलेला इसम दिसून आला. त्याचा रूट ज्यावेळी हे स्पेशल टीमने मॅपिंग केलं, त्याच्यामध्ये बाबा त्या विश्लेषण केलं, त्याच्यामध्ये तो जो आहे तो फिर्यादीचा सक्का चुलत भाऊ असल्याचं दिसून आलं. त्यावेळी त्याला ताब्यात पंचवीस तारखेला रात्री घरातूनच ताब्यात घेतला. ॲक्च्युअलमध्ये फिर्यादी आहे हा पहिल्या म्हणजे पहिल्या माळ्यावर राहतो आणि आरोपी जो आहे तो दुसऱ्या माळ्यावर राहतो, जो त्याचा सक्का चुलत भाऊ आहे. त्याला ताब्यात घेऊन पंचवीस तारखेला रात्री साधारणतः आठ वाजता इथं पोलीस स्टेशनला आणलं.
त्याच्याकडे पावणे दोन तास इंट्रॉगेशन करण्यात आलं. आपल्या इंट्रॉगेशनमध्ये त्यांनी गुन्हा केल्याचा कबुली दिलं. त्याच्याप्रमाणे त्या त्या गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडून जवळपास शंभर टक्के रिकव्हरी म्हणजे सदोतीस तोळे सोने, दीड किलो चांदी आणि जवळपास साडेसात लाख रुपये त्याच्याकडनं रिकव्हरी केलेली आहे. त्याची अजून पोलीस कस्टडी आहे. व पाच दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. उद्या त्याला परत रिमांड कामी हजर करून पुन्हा त्याची आम्ही कस्टडी घेणार आहे.
यांनी याच्या चोरीच्या मागचा उद्देश काय होता? दोघं भाऊच होते आणि त्याला कसं कळलं की घरामध्ये इतकी रोख कॅश आणि इतकं सोनं आहे ते?
बरोबर. हा विदेशी डॉग्स आणि कॅट्स आहे तो इम्पोर्ट करतो, त्याचा तो बिझनेस आहे. आत्ताच रिसेंटमध्ये त्यांनी एक चायनामधून एक डॉग इम्पोर्ट केला होता. स बारा लाख रुपये समथिंग त्याची प्राईज होती. परंतु तो डॉग आहे ना तो मयत झाला, त्याच्यामुळे त्याला लॉस झाला. आता लॉसमधून आपण बाहेर कसं निघायचं हा त्याचा विचार चालू होता, जे चौकशीमध्ये रिव्हील झालं. त्याला माहीत होतं की बाबा घरी भावाकडे बाबा घरामध्ये त्यांचा बिझनेस आहे, त्या बिझनेसचे पैसे आहेत, जवळपास बाबा घरगुती खानदानी आपले सोनं नाणं आहे आणि नातेवाईक असल्यामुळे घरी ये जा असल्यामुळे त्याला ते घराची पूर्ण माहिती होती. आणि हे ज्यावेळी मंदिरला दर्शन घेण्यासाठी गेले तर ती संधी साधून त्यांनी बाबा ते काम करून घेतलं. इवन तक्रार देताना सुद्धा फिर्यादीसोबत हा आरोपी पोलीस स्टेशनला आलेला होता. नंतर हे तपासामध्ये तोच असल्याचा निष्पन्न झाला.